मी सुद्धा एक महिना थांबून काय असं चाचकासारखं तिकिटाकडे डोळे लावून बसणं बरोबर वाटलं नाही मला. युतीचा उमेदवार नक्की उभा राहणार. आता असं आहे ना की एकमेकावरच पवार साहेब जर त्यांच्यावर टीका करतायत काय, तर मोदी साहेब पण त्यांच्यावर, पवार साहेबांना टीका करणारच ना. ज्यांना ज्यांना जे जे काय मुद्दे मिळतात त्याच्यावर बोलणार. नाही नाही, काय आमच्याकडे खूप चांगले चांगले उमेदवार असल्यामुळे सुद्धा कधीच्या चांगल्यातलं चांगलं निवडणं सुद्धा कठीण जात असतं कदाचित, त्यामुळे उशीर होतोय. पण त्याची काळजी करायचं कारण नाही. आमचे मतदार, आमचे कार्यकर्ते हे सगळं मजबूतीनं तयारीत आहोत आणि आम्ही पूर्ण शक्ती लावून आमचे उमेदवार निवडून देणार. धन्यवाद. माझं एवढंच म्हणणं आहे की नाशिक आणि दिंडोरी या जिल्ह्यातील दोन मतदारसंघ जे आहेत आणि अर्थात काही भाग धुळ्यामध्ये सुद्धा येतो आहे, ह्या सगळ्यामध्ये आम्ही सगळे जे आहे पूर्णपणे शक्तीनं उतरणार आहोत. 2 तारखेला भारतीताई दिंडोरी लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी, अर्ज देण्यासाठी मिरवणुकीने जाणार आहे. तोपर्यंत कदाचित नाशिकमधून सुद्धा महायुतीच्या कोण उमेदवार त्याचं सुद्धा या 1-2 दिवसामध्ये जाहीर होईल आणि मग पूर्ण या दोन्ही मतदार संघातील सर्व पाठीराख्यांच्या बरोबर प्रचंड मोठ्या संख्येनं आम्ही सगळे हा त्यांचे अर्ज भरायला जाणार आहोत. या दोन्ही मतदारसंघातील नाशिक जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, हितचिंतकांनी त्यासाठी सपोर्ट करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी सगळ्यांनी हजर राहावे असं आपल्याद्वारेच मी आमच्या सर्व जे हितचिंतक आहेत, पाठीराखे आहेत त्यांना विनंती करतो आहे.